आजच्या या आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी म्हस्के साहेब आणि उपस्थित सर्व मंच आणि सगळे मित्रांनो, या ठिकाणी मी जास्त नाही बोलणार, पण काही सूचना करणार आहे. कारण अध्यक्ष साहेब आता जिल्ह्याचा सरचिटणीस या नात्याने तुमच्या अध्यक्ष समोर काही सूचना परळीच्या भागामध्ये काम करताना ज्या काही त्रुट्या दिसत आहेत, आता बऱ्याच जणांचं घराणं ऐकलंय आणि त्या परिस्थितीतून मीही स्वतः गेलो, माझ्यावर बी खोटी अट्रॉसिटी गेली. पहिली सूचना तालुका अध्यक्षांना की ते जर वाल्मिक कराडचा फोटो टाकू शकते तर आपल्याला बबन भाऊला तर 100% निर्दोष आहे. बबन भाऊ 100% निर्दोष आहे, तुम्हाला आम्हाला माहिती. या पुढे अध्यक्षाच्या वतीने सरचिटणीस या नात्याने तालुका अध्यक्षाला सूचना करतो, शहर अध्यक्षाला सूचना की बबन भाऊचा फोटो प्रत्येक बॅनरवर यापुढे दिसला पाहिजे. आणि यापुढे बबन ज्या काही निवडी व्हायच्यात अध्यक्ष साहेब, परळीच्या भागामध्ये मला बरेच जणांचे फोन आले, महाराज तुम्ही तुमच्या लेटर पॅडवर, मी म्हणलं नाही, प्रोटोकॉलनं पक्षाच्या प्रोटोकॉलनं तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष या निवडी करतात. तर या पुढच्या निवडी करताना तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्षांना सूचना प्रत्येक निवडी करताना किंवा आम्ही काही सुचवू, कारण इथं बरेच जण पोरं आता विजय बडेंनी बोलले की जे हाडामासाचे काम करणारे पवार साहेबांच्या विचाराचे पोरं त्यांना पद नाहीत, तर सगळ्यांना पद मिळतील. आपल्याला एकच करायचे यापुढं की ज्याच्यात लय दम आहे ना अध्यक्ष साहेब, त्यानं इथली जी भरावते माजुर्डीची प्रवृत्ती, या प्रवृत्तीच्या विरोधात बोलायचं, आपसामध्ये बोलायचं नाही. जे काही चुकीचे लोक आहेत चिखलाच्या टिरी गळून पडणार आहेत, लक्षात ठेवा. या पुढं काम करताना आपण सगळे एकमेकाला सोबत घेऊ. अध्यक्ष साहेब, परळीच्या भागामध्ये जे काही जरी ताकदीनं प्रस्थापित असले तरी सध्या ते विस्थापित आहेत, असे बरेच लोक आपल्या पक्षामध्ये प्रवेशासाठी या ठिकाणी इच्छुक आहेत, पण आपल्यातला हे सगळा आलबेल बघता ते थोडं थांबले. म्हणून यापुढं माझी सगळ्यांना एक सूचना, यापुढे विनंती नाही करणार, सूचना करणार पक्षाच्या प्रोटोकॉल आदेशानुसार. यापुढे माझी सर्वांना सूचना आहे की आपण कोणीही एकमेकाच्या विरोधात काही बोलायचं नाही. ज्याचं जे चुकलं त्यानं घरामध्ये जायचं, त्याचा कान धरायचा, आमच्यासारख्या दोघा चौघाला न्यायचं आणि सांगायचं हे चुकलं. कारण आपण सगळे जरी एकत्र होऊन लढला तरी ही शक्ती एवढी बलाढ्य आहे की या शक्तीला आपण नामोहरण करणं सोपं नाही. आणि आपण जर वेगळे वेगळे झाला तर काही नाही, अनुरेणूच त्यांनी फुगलं उडून जातात. म्हणून ह्या प्रवृत्तीला जर मातीत गाडायचा असेल, ह्या जातीचा आणि ओबीसीच्या नावाखाली इथला जे अन्याय अत्याचार झाकून घेणारा हा जो काही रंगेला आमदार आहे, याला आम्हाला जर उघडं पाडायचं असेल तर तुम्हाला आम्हा सगळ्यांना एकत्र यावं लागेल. आणि ते एकत्र येण्याचं काम या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी करू. आणि अध्यक्ष साहेब आणि आदरणीय राजेसाहेब भाऊ, आपल्याला विनंती की या ठिकाणी काम करताना कार्यकर्त्यांना अनेक अडचणी यायले.
आपल्याला सतर्क राहावं लागेल, निवडणुकीचा दौर आहे, कारण यांचे गाव पातळीपासून शहरापर्यंत, तालुक्यापर्यंत, मतदारसंघापर्यंत सगळे प्रस्थापित आहेत, करोडोपती आहेत. आपले सामान्य कार्यकर्ते, हाडामासाचे कार्यकर्ते गरीब आहेत, ह्यांना अनेक अडचणी येऊ शकतात, खोटे गुन्हे दाखल करू शकते किंवा काहीतरी अडचणी आणू शकतात. म्हणून यांच्यापेक्षा आपल्या सगळ्यांना सतर्क राहून यांना ती ताकद आपल्याला पक्षाची द्यावं लागेल. आणि शेवटची एक विनंती करतो आणि या ठिकाणी मी पक्षाचा पदाधिकारी या नात्याने, कार्यकर्ता पवार साहेबांच्या विचाराचा या नात्याने की या भागामध्ये पवार साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. येणाऱ्या भागात निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी जे काही राज्य आणि देश पातळीवर ज्या पक्षांचा अध्यक्ष साहेब जमत नाही ते परळीमध्ये जमते, कारण ते बी अन्यायग्रस्त आहे. या ठिकाणी MIM असल, मनसे असल, वंचित असल, RPI असेल, ह्या गटाच्या भले भाजप सोबत किंवा इतर पक्षासोबत राज्यामध्ये देशामध्ये आघाड्या असल्या तरी ह्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सुद्धा इथल्या रंगेल आमदारांना त्रास दिला, ते लोक सगळे आपल्याला सोबत घ्यायचे. म्हणून इथलं समीकरण थोडंसं वेगळं ठेवू आपण. माझी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष साहेबांना विनंती की परळी मतदारसंघापुरतं, परळी तालुक्यापुरतं आम्हाला ती एक वेगळी भूमिका सूट द्या. आणि आता आदरणीय उत्तमदादा माने ज्यांनी म्हणजे जे सूचनाच म्हणतो मी, ती जी काही सूचना केली त्या सूचनेकडे आपण गांभीर्याने घेऊन यापुढे कोणीही पदाधिकारी कार्यकर्ता चुकणार नाही आणि चुकीला माफी नाही. आपण सगळे मिळून यापुढे बबन भाऊ अन्यायग्रस्त नसतील, बाजूला नसतील, बबन भाऊ या कुटुंबातले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजे तुम्ही बोलत असताना आमच्या डोळ्यात पाणी आलं. आपण काही गोष्टी आता इथं बोलता येत नाही, पण या गोष्टी आपण जे 1.5-2 वर्षानं बबन भाऊ भोगताय त्यांच्या कुटुंबाच्या प्रती आपण नक्कीच या ठिकाणी ऋण व्यक्त करून त्यांना सहानुभूतीपूर्वक विचार पक्षानेही करावा आणि पक्ष नक्कीच करेल हेही कार्यकर्त्यांना मी शब्द देतो. आणि पुनश्च एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष यांचं परळीच्या नगरीमध्ये स्वागत करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.